श्री गुरुचरित्र श्री गणेशाय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्रीपादराज शरण प्रपदे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री गुरुचरित्र अध्याय पाचवा ओम दत्त दत्तपरब्रह्माय स्वाहा दिगंबरमुने बाला समर्थविश्वस्वामिने महाशून्य महेश्वासा महानिधे ओम हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात ओम शून्यशून्याय परम शून्याय अधीमहि तन्नो ब्रह्मदत्त प्रचोदयात ओं दत्ताय विमे योगीश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात असो गाणगा पुरात महिमा चंद्र कलेसम वाढत सिद्धस्थान अद्भुत प्रसिद्ध आज आहे हो रोगी आणि व्याधीग्रस्त तैसेची विविध समस्याग्रस्त सेवा करोनी होती मुक्त ऐसे अद्भुत स्थान तया त्रैमूर्तीची सांगता शक्ती आम्हाकैची काया मानवाची अद्भुत चरित्र केले हो भक्त येती यात्रेसी एको भावे भक्तीसी श्री गुरुदर्शन मात्रेसी सकलाभिष्टे पूर्ण होती दैन्य पुरुष होती श्रेयायुक्त वांझेसी पुत्र होत आरोग्य मिळे भक्तांप्रत श्री गुरु ते पाहता माहुरगड स्थानात एक विप्र होता राहत पुत्र त्याचा व्याधीग्रस्त सर्व उपाय हरत असे करीती अनेक उपचार परिरोग दुर्धर वैद्य आणि मंत्रोपचार काही तेथे चालेना रोग्याची पत्नी म्हणत जाऊ गाणगापुरास नुसिंह सरस्वती समर्थ यतीवराते ते पहावे रोगी पतीसी घेऊन येई स्वामी दर्शनाकारण प्रवासाचा शीण त्या रोग्या ते साहेना गाणगापुरी पोचतं श्री स्वामी संगमी असतं श्री गुरुमूर्तीसी पाहतं परमानंदे डोलत असे रोगी असे डोलित त्या ते काढावे म्हणतं तव तो झाला मृत पत्नी आकांत करीत असे कळे स्वामींसी वर्तमान चरण तीर्थ देवोन वृक्षा म्हणती विप्रा लागोन जिवंत होऊनही बैसला सर्व करीती जय जयकार नृसिंह सरस्वती ईश्वर प्रकटला पहा भूवर नररूपाते ते ऐसा महिमा अपरंपार दीनदयाळ करुणासागर बालमुकुंद भक्तोद्धार करीत सर्वदा अनेक रूपे धरित दीनजना उद्धरित भगवान श्रीदत्त लोकोद्धारा कष्टतसे त्याचा महिमा अनंत कृपा त्याची अनंत रूपे त्याची अनंत अनंत नामे तयाची विश्वद्धारा कारण सदैव कष्टे नारायण अगाध त्याचे महिमान कोणी वर्णो शकेना असो गाणगा पुरात महिमा होत दूरदूरोनी लोक येत स्वामी दर्शना कारणे नित्य होई अन्नदान भक्त करीती आराधन होई सहस्त्र भोजन ऐसे नित्य चालत असे भास्कर नामे विप्र दारिद्रे असे पीडित स्वामीसी भोजन करावे म्हणत शिधा घेऊनि येतसे तिघांसी पुरेल इतके साहित्य तो सवे घेऊन येत परी जव पाहत असंख्य नित्य जेवताती रोज जेवती हजार पाहुनी भ्याले अंतर स्वामी भोजनाचा विचार सोडोनी तो देतसे ब्राह्मण तयासी म्हणत भोजन होई नित्य स्वामीसी तू काय देत म्हणून चेष्टा करताती स्वामी तयासी पाचारिती शिधा त्याचा पाहती स्वयंपाक करी म्हणती ऐसे सांगती तयाला तिघांपुरते अन्न तयार करी तो ब्राह्मण स्वामी म्हणती आण स्वयंपाक तुझा मज जवळी कफनी त्यावरी टाकीत वाडा म्हणती भक्तांप्रत शिष्यांशी स्वामी म्हणत साह्य करावे तयाला शिष्य साह्य करीत पंगती उठो लागत चार सहस्त्र जेवित ऐसा महिमा श्री गुरुचा जलचरांशी देती अन्न पक्ष्यांशी देती अन्न होई अन्न पूर्णा प्रसन्न ऐसा महिमा श्री गुरुचा सिद्ध म्हणे नामधारकासी गुरुचरित्रायसे परियेसी याची निमित्त बहुअसी भक्त श्री गुरुचे ओवी संख्या तेहतीस अध्याय पाचवा समाप्त